नमस्कार मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अशी अनेक लोकं दिसतात ते त्यांच्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसतात, तर काही तरुण असे दिसतात की त्यांचे चेहरे नेहमी असे थकल्यासारखे वाटतात. आपण प्रसन्न राहावं, वयापेक्षा लहान दिसावं असं सगळ्यांनाच आवडतं, पण असं का होत नाही याची कारणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपलं सायन्स आपल्याला हे सांगतं की याचं कारण मानसिक तणाव हेच आहे व आपल्या शारीरिक आजाराचे सुद्धा मूळ कारण तणावच असतो. तणाव आपण जरी टाळू शकलो नाही तरी त्याचा सामना कसा करायचा यासाठी मात्र विज्ञानाने आपल्याला काही गोष्टी सांगितलेल्या आहे. पुरेशी झोप हे तरुण राहण्यासाठीचं प्रभावी साधन आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये मेलटोनिन आणि हार्मोन्स तयार होतात, ज्यामुळे आपल्या शरीर स्वस्थ राहायला मदत होते. झोपेमध्ये आपली प्रतिकारशक्ती वाढवण्याची क्षमता असते, म्हणून आपल्या वयानुसार 7 ते 8 तास झोप घेणे ही आपली प्राथमिकता असली पाहिजे. आपण दररोज ठरवलेल्या वेळेनुसार झोपायला जायला पाहिजे, मग आपल्याला झोप लागो की न लागो, आणि सकाळी ठरवलेल्या वेळेवरच उठायला पाहिजे. काही दिवस तुम्हाला जड जातील, पण एकदा तुम्हाला सवय झाली की ठरवलेल्या वेळेवर तुम्ही झोपी जाल. नेहमी तरुण व फ्रेश राहण्यासाठी आवश्यक असलेला मेलटोनिन याचे उत्पादन आपल्या वाढत्या वयानुसार कमी कमी होत जातं, परंतु याची भरपाई आपण पुढील गोष्टींनी करू शकतो. संतुलित आहार घेणे म्हणजे आपल्या आहारात कार्बोहायड्रेट व प्रोटीन यांचे प्रमाण आपल्या तब्येतीनुसार असले पाहिजे. तसेच कॅल्शियम, व्हिटॅमिन डी व व्हिटॅमिन B12 याची कमतरता होऊ नये म्हणून आहारात ते समाविष्ट असलेल्या अन्नघटकांचा समावेश केला पाहिजे. संतुलित आहार व पुरेशी झोप यासोबतच आपल्याला येणाऱ्या तणावाचे व्यवस्थापन कसे करावयाचे ते आपण शिकले पाहिजे. तणावाचे महत्त्वाचे कारण म्हणजे विचारावर विचार करण्याची वाईट सवय आपल्याला लागली असते. त्यामुळे तणाव निर्माण करणाऱ्या एका विचाराकडून आणखी तणाव निर्माण करणाऱ्या दुसऱ्या विचाराकडे आपण नकळत जात असतो. बरेचदा तणाव हा आपल्याला वाटणाऱ्या चिंता, भीती यामुळे येतो. त्यामुळे यापासून दूर राहण्यासाठी अशा गोष्टी टाळण्यासाठी आधीच नियोजन केले पाहिजे.
हे सर्व आपल्याला सुरुवातीला कठीण वाटेल, पण अशक्य नाही. पण तुम्हाला नेहमीच तरुण दिसावे असे वाटत असेल, तुमचा चेहरा प्रसन्न दिसावा असा वाटत असेल तर मात्र तुम्हाला हे करायलाच पाहिजे आणि ते सरावाने शक्य होऊ शकते. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनेलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.